नववर्षाच्या रात्री तरुणीला अपघात केल्यानंतर शनिवार पेठ पोलीस चौकीत आणल्यानंतर ड्रंक अँड ड्राईव्हची चाचणी करण्यास नकार देऊन पोलिसांना तरुणाने शिवीगाळ करून गोंधळ घातला. पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. अथर्व जोशी असं या गोंधळी तरुणाचं नाव आहे. याबाबत पोलीस अंमलदार ठाकूर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. हा प्रकार शनिवार पेठेतील ओंकारेश्वर रोडवरील एका सोसायटीसमोर RSS कार्यालयाकडे जाणाऱ्या छोट्या रोडवर आणि शनिवार पेठ पोलीस चौकीत 1 जानेवारी रोजी मध्यरात्री 1 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी अथर्व जोशी हा दुचाकीवरून भरधाव वेगाने जात होता. त्याने ओंकारेश्वर रोडवर एक तरुणीच्या मोपेडला धडक दिली, तिच्या गाडीचे नुकसान केले. त्यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी अथर्व जोशी याला शनिवार पेठ पोलीस चौकीत आणले. तेथे ड्रंक अँड ड्राईव्हची चाचणी करण्यास सांगितले. त्याला त्याने नकार दिला. पोलिसांना शिवीगाळ करून त्यांच्या अंगावर धावून गेला. फिर्यादी यांच्या अंगावर धावून येऊन शिवीगाळ करून धमकी दिली. पोलीस उपनिरीक्षक सुप्रिया पंढरकर तपास करीत आहेत.